एकदा टाळ्या वाजवा जोरदार. पुढची एक साधारणपणे 7-8 मिनटं भारतीय संविधान या विषयावरती मी आपल्याशी बोलणार आहे. फार काय ताणतणाव, टेन्शन घेण्याची गरज नाही. त्यावेळेस आम्ही शाळेत होतो त्यावेळेस असे वक्ते बोलवायचे, तुमच्यासारखं ऐकायचं, जोक संपला. तर गप्पा मारणार आहे, म्हणजे मी काय असा प्रॉपर वक्ता नाही. सगळ्यात आधी मला या शिवांजली साहित्य महोत्सवामध्ये बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी चाळक सरांचं सुरुवातीला आभार मानतो. मी 8वीला होतो सर, अनाथ आश्रमामध्ये शिक्षण झालं. तिथे माझं आयुष्यातलं पहिलं कवी संमेलन आणि त्या कवी संमेलनाला चाळक सर आले होते. शरद पवारांची कविता मला अजून आठवते. त्यामुळे तेव्हापासूनचा हा सगळा ऋणानुबंध आहे. तर भारतीय संविधान कुणाकुणाला माहिती आहे त्या सगळ्यांनी हात वर करा. विद्यार्थी घाबरत घाबरत करू नका, माहिती आहे येस ऑर नो? ठीक आहे, ठीक आहे. सध्या हा करा हात खाली. सध्या संविधान खतरे में अशी एकूण परिस्थिती निर्माण झाली. त्याला फक्त राजकीय कारण नाहीये, आरक्षणाचा मुद्दा किंवा म्हणजे कधी नव्हे तेवढं महाराष्ट्रामध्ये भयानक वातावरण निर्माण झालेलं आहे. एकमेकांना गोळ्या घातल्या जातात आणि इथं जसे दोन माईक आहेत तसे राजकारणाचे दोन दोन गट झालेले आहेत. नेमका अजेंडा कुणाचा उचलावा याच्याशी कोणालाही काही देणं घेणं नाही. म्हणजे बघा, एका गावामध्ये गटार असतं, गटाराचं सगळं पाणी बाहेर आलेलं असतं आणि पाणी बाहेर आल्यामुळे त्याची दुर्गंधी खूप मोठ्या प्रमाणे साठलेली असते. लोक येतात जातात, पहिल्या दिवशी पदर रुमाल नाकाला लावून जातात. असे दिवस वाढत जातात, पाणी आणखी जास्त बाहेर यायला जेव्हा ते घरापर्यंत यायला लागते त्यावेळेस लोक ॲक्शन घ्यायला लागतात. सध्या लोकशाहीची वाटचाल हुकुमशाहीकडे चालू आहे आणि ती आपल्या घरापर्यंत आलेली आहे. तर आता आपल्या सगळ्यांनी ॲक्शन घ्यायची गरज आहे. घरापर्यंत आली म्हणजे काय, तर वेगवेगळ्या गोष्टींचं खाजगीकरण होते. तुम्हाला अंधारात ठेवून तुमचे जॉब म्हणजे कामावरून काढलं जाते आणि त्याला एक सौंदर्यशास्त्राचं सुंदर नाव दिलं जाते. आपल्याला मोठ्या प्रमाणावरती अंधारात ठेवलं जाते. तरुणांनी अधिकाधिक मोठ्या प्रमाणामध्ये राजकारणामध्ये आलं पाहिजे, परंतु तरुणांच्या मनावरती अशा प्रकारचे चित्र उभं करून राजकारण हे अतिशय गलिच्छ आहे असं चित्र निर्माण केलं जाते. परंतु मित्रांनो, लक्षात ठेवा की प्रत्येक गोष्टीचे दर आणि कायदे कानून हे फक्त आणि फक्त राजकीय नेत्यांना किंवा राजकारण्यांनाच अधिकार आहे. त्याच्यामुळे आपल्या सद्विवेक बुद्धीला जे पटेल त्या ठिकाणी राजकीय पातळीवरती लोकशाहीची मूल्य अधिक जास्त रुजवण्यासाठी हा लोकशाहीचा अवलंब करणारा तरुण तिथपर्यंत पोहोचला पाहिजे. कसल्याही प्रकारचं शिक्षण नाही आणि फक्त मी म्हणेल तेच तोरण आणि मी म्हणेल तेच धोरण ही भूमिका घेऊन जगणं अतिशय चुकीचं आहे. भारतीय संविधानाने आपल्याला एकूण सगळी जगण्याची मूल्य दिलेली आहेत. न्याय, विचार, अभिव्यक्ती, स्वातंत्र्य, बंधुता, एकता ही सगळी मूल्य काय फक्त संविधान प्रस्ताविकेमध्ये आहेत का? किंवा पुस्तकाला सौंदर्य यावं, कुठेतरी भाषणामध्ये जाऊन फक्त सांगायचं आज या संविधान या विषयावरती ही मूल्य सांगितली, परंतु या सगळ्या मूल्यांचा भारतीय संविधानाच्या दृष्टीने प्रत्येकाने अवलंब केला पाहिजे. मी सगळ्यांना या माध्यमातून विनंती करेल की सध्या आपण अत्यंत द्वेषाचा कालावधीमध्ये आहोत, प्रचंड रक्ताचा उग्र वास आलेला आहे आणि दिवसेंदिवस वातावरण इतकं गढूळ होत चाललंय की हुकुमशाही आपल्या उंबऱ्यात येऊन थांबली आणि भारतीय संविधानातली कलम, अनुच्छेद, नियमावली ही आपल्यापर्यंत पोहोचू दिली जात नाही. प्रत्येक शाळेमध्ये संविधानाचा अभ्यास हा केला गेला पाहिजे. शासनाने ते परिशिष्ट काढलंय की प्रत्येक शाळेमध्ये परिपाठाला भारतीय संविधान प्रस्ताविकेचं, उद्देशिकेचं वाचन केलं जातं, करायला पाहिजे, परंतु आजही करत नाही. भारतीय संविधानाची प्रस्ताविका हाच संविधानाचा सरनामा आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पुस्तक आपल्या आई वडिलांना किंवा देवाला, राजाला, महाराजांना अर्पण करतो, पण जगामध्ये भारतीय संविधान ही एकमेव अशी घटना आहे जी लोकांना अर्पण केली. We the people of India, आम्ही भारताचे लोक, आणि लोकांना प्रस्ताविका किंवा लोकांना ही घटना करण्याची, अर्पण करण्याची ही पहिलीच वेळ. ज्यावेळेस बराक ओबामा भारतामध्ये आले होते त्यावेळेस मनमोहन सिंग तेव्हाचे पंतप्रधान पुस्तकं वाचायचे बरं का, लक्षात ठेवा.
त्यामुळे तेव्हाच्या पंतप्रधानांना बराक ओबामांनी पुस्तक दिलं होतं आणि त्याच्यावरती सिग्नेचर देताना त्यांनी असं लिहिलं होतं की oldest democracy to largest democracy. सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, अमेरिका ही स्वतंत्र झालेली म्हणजे जुनी, सगळ्यात जुनी घटना आहे, परंतु 1800, साधारणपणे 1800 पर्यंत मतदानाच्या अधिकारासाठी अमेरिकेमध्ये संघर्ष करावा लागला. भारत हा पहिला देश आहे, पहिल्या दिवसापासून तुम्हाला मतदानाचा अधिकार आहे. म्हणून oldest democracy to largest democracy. त्याच्याही पुढे स्त्रियांना मतदानाचा अधिकार नव्हता भारतामध्ये. म्हणजे माझ्याकडे 2 गाड्या आहेत, माझ्याकडे जमीन आहे, तरी मला एकच मतदानाचा अधिकार आहे. माझी वंशावळ राजकारणामध्ये असेल. आता पद्धत खूप घाणेरडी झाली. म्हणजे एखादा व्यक्ती आमदार झाला ना, त्याची बायको, त्याची आई, चुलता, काका आणि कार्यकर्ते, हा भाऊ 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 बोला ना, भाऊ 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 करण्यामध्ये कार्यकर्त्याची आयुष्य गेलेलं आहे. कार्यकर्ते म्हणजे माहीत नाही कुठल्या प्रेमामध्ये असतात, अत्यंत भाऊ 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 कर. त्याच्यामुळे आत्ता जो व्यक्ती राजकारणामध्ये निवडून जाईल त्याचं कुटुंब फक्त पुढची 5 5 5 5 वर्ष जर त्याच्यामध्ये जात असेल तर कुणाचीही हुजरेगिरी करण्याची गरज नाही. We the people of India, आम्ही भारताचे लोक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये तुम्हाला देशाचं मालक बनवलेलं आहे. या संविधानाने तुम्हाला देशाचं मालक बनवलेलं आहे. त्याच्यामुळे आपला कामगार कसा असला पाहिजे याचे एक छोटंसं उदाहरण आपण प्रत्यक्ष, कोण पुढे येते तुमच्यापैकी एक जण मित्र, कोणी या पटकन, तू ये ये, अरे ये लवकर ये. कोण येते, कोण येते, 2 मिनिटासाठी या, कोणी ये, या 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 लवकर या, एक व्यक्ती या कोणीतरी ये ये. या भारतीय संविधानाने तुम्हाला देशाचं मालक बनवलेलं आहे आणि मालक बनवलेला असताना आपण इतरांची हुजरेगिरी का करावी हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ये, मी तुला काय कितवीला आहेस नाव सांग मोठ्याने.
तितिक्षा सागर गायकवाड, सहावीला.
सहावी. माझ्याकडे बघू नको, पुढे बघ. जोरदार टाळ्या. काय नाव?
तितिक्षा सागर गायकवाड.
तितिक्षा सागर गायकवाड, सहावीमध्ये. तुला मी काही प्रश्न विचारतो, तोंडी परीक्षा देतेस ना?
हो.
हुशार आहेस का अभ्यासात, खेळामध्ये?
हो. हो आहे. खेळामध्ये पण आहे.
क्या बात, जोरदार टाळ्या.
कविता लिहिते, क्या बात आहे. म्हणजे तू 100% हुशार आहेस. तर मला सांग की शिवांजली नावाच्या तुझ्या कंपनीचं नाव आहे शिवांजली, ठीक आहे? काय नाव आहे?
शिवांजली.
जोरदार सांग, काय नाव आहे?
शिवांजली.
शिवांजली. तुझं नाव काय?
तितिक्षा.
तितिक्षा. ठीक आहे. तितिक्षा ही शिवांजली नावाच्या कंपनीची मालक आहे. कोण आहे?
मालक.
मालक. तुझ्या कंपनीमध्ये असं समज, ठीक आहे, तुझ्या कंपनीमध्ये आता आपल्याला कामगार घ्यायचे, ठीक आहे. आता तुझ्या कंपनीने मध्ये लोकांना कामगार घ्यायचे, तुझी काय अपेक्षा, काय इच्छा असेल सांग, कामगारांनी कसं असलं पाहिजे?
कामगारांनी व्यवस्थितपणे काम केलं पाहिजे.
एक मुद्दा, व्यवस्थितपणे, जोरात बोला, व्यवस्थितपणे, जोरात, व्यवस्थित कसा जाईल. दुसरा आणखी,
त्यांनी काम करता करता आपले माझ्या कंपनीची स्वच्छता ठेवली पाहिजे.
क्या बात आहे, माझ्या कंपनीची स्वच्छता ठेवली पाहिजे. काय ठेवली पाहिजे? आणखी,
आणखीन त्यांनी व्यवस्थित काम करताना नुकसान काही केलं नाही पाहिजे.
वा रे वा, क्या बोलते.
क्या बात आहे, टाळ्या वाजवा. नुकसान केलं नाही पाहिजे, स्वच्छता ठेवली पाहिजे, काम चांगलं केलं पाहिजे. अजून,
अजून त्यांनी सर्वांचा सन्मान केला पाहिजे.
वा वा.
हो, क्या बात आहे, त्यांनी सन्मान केला पाहिजे, बरोबर. आणि वेळेवर आलं पाहिजे, नाही आलं पाहिजे, काय वाटतं तुला?
त्यांनी वेळेवर आलं पाहिजे. त्याचबरोबर त्यांनी त्यांची स्वच्छता ठेवली पाहिजे, कारण ते जर स्वच्छ राहिले तर माझी कंपनी स्वच्छ राहील.
क्या बात आहे, किती सुंदर आहे बघा. ते जर स्वच्छ तर ठीक, ओके. आता तुझ्या कंपनीमध्ये आपण आता मला काम करायचं, तर मी तुला सांगतो, मी माझ्याकडे खूप पैसे, मला घेशील का मला?
जर तुम्हाला गरज असेल तर घेईन.
क्या बात आहे, टाळ्या वाजवा. गरज असेल मी फटके देईल तुला, घेशील का? घेशील का?
नाही.
नाही घेणार. अरे माझे वडील आमदार आहेत, त्यांच्या वशिलाने घे ना, घेशील का?
नाही, कारण की मी इमानदारीत काम करणार.
टाळ्या. इमानदारीत काम म्हणजे, अरे मी तुझ्या जातीचा आहे, जातीचा आहे ना, मग घेशील का?
असं ते नाही, कास्टवर काही नसतं. आपल्या माणसाचं मन जर चांगलं असेल तर मग.
क्या बात, क्या बात. हे बघा, तिक्षिता, तितिक्षा, ठीक आहे.
तितिक्षा काय बोलली, माझी कंपनीची भरभराट होण्यासाठी स्वच्छता पाहिजे, सन्मान केला पाहिजे. मी तिला काय सांगितलं, माझा वडील आमदार आहे, मी तुला फटके देईल, पैसे देईल. ती काय बोलली, नाही घेणार. माझ्या कंपनीची भरभराट होण्यासाठी मी जर असा विचार करत असेल तर मी या देशाचा मालक असण्यासाठी तुम्ही आपला कामगार कसा असला पाहिजे म्हणून काय विचार केला पाहिजे, आपले राज्यकर्ते कसे असले पाहिजेत?
आपले राज्यकर्ते व्यवस्थित असले पाहिजे आणि म्हणजे मोठ्या माणसांचा आदर केला पाहिजे त्यांनी आणि आपल्या सर्वांना त्यांनी माणुसकीने सर्वांशी वागले पाहिजे.
माणुसकीने. म्हणजे मला असं वाटायला लागलं की मला बोलवण्याची तशी फार काय आवश्यकताच नव्हती. खूप चांगलं, दे टाळ्या वाजवा, खूप सुंदर. मग मी एक
अभिनंदन, अभिनंदन तितिक्षा. तिचा सत्कार जातो संयोजकांच्या हस्ते.
सन्मान घ्या, म्हणजे what a talent, क्या बात आहे, टाळ्या वाजवा. तिचा सन्मान निश्चितपणे झाला पाहिजे. मित्र हो, मी हे उदाहरण का केलं माहितीये का, की माझ्या कंपनीची भरभराट होण्यासाठी मी जर असा विचार करत असेल, हा ठीक आहे, मुद्द्यावर येऊ, मी शेवटाकडे जातो. आपण या देशाचे मालक आहे, एक मुद्दा लक्षात ठेवा, आपण या देशाचे कोण आहे? हा जोरात आहे. तुम्ही बोर झालात का? हा ठीक आहे, झालात, मला माहिती आहे. तुम्ही या देशाचे, आपण या देशाचे मालक आहोत. त्याच्यामुळे आपला देश, सार्वजनिक मालमत्ता, त्याचं नुकसान न होण्यासाठीच्या संदर्भाने विचार करत असताना आपण या देशाचे मालक असताना, काय नाव, तितिक्षा, तितिक्षाने जे मुद्दे सांगितले की माझ्या कंपनीची भरभराट होण्यासाठी मी या गोष्टींची काळजी घेईन, त्याच्यामुळे आपण आपले राज्यकर्ते निवडून देताना, मतदान करताना चिकनसाठी, दारूसाठी विकले जाऊ नका. मी हात जोडून विनंती करतो, तुम्ही इथे बसलेले ऑलमोस्ट जे विद्यार्थी मित्र आहेत, मतदानाचा सध्या अधिकार नसला तरीही आपल्या कुटुंबाला सांगा, विकले जाऊ नका. हे फक्त 5 वर्षासाठी एकदा येतात आणि 4 वर्ष आपली खूप घाणेरडी मस्करी करतात.
लक्षात घ्या, इतकी घाणेरडी मस्करी करतात की आतल्या आत आपण कुडत जातो, रडत जातो, आपलं एकही कुठलंही काम होत नाही. या ठिकाणी त्या ठिकाणी, या ठिकाणी त्या ठिकाणी. याच्या पुढं अति म्हणजे ज्याला भाषेचं सौंदर्य आजच्या दिवसाच्या निमित्ताने भाषेच्या सौंदर्याचा कसल्याही प्रकारचा मोजके लोक, यशवंतराव चव्हाण, आदरणीय पवार साहेब किंवा बाळासाहेब ठाकरे राष्ट्र, ही जी मूल्य असणारी नेते मंडळी जर वगळली तर अलीकडच्या नेत्यांना कसलाही गंध नाही. पांढरे कपडे घातलेला माणूस शुद्ध असेलच असे नाही, विचारांनी तो परिपक्व असला पाहिजे. आपण या देशाचे मालक आहोत हे मनावरती सगळ्यांनी बिंबवून ठेवून या निवडणुकीमध्ये किंवा पुढच्या, मी काही निवडणुकीचा प्रचार प्रसार करत नाही, परंतु जेव्हा जेव्हा निवडणूक येईल तेव्हा तेव्हा संविधानाचा उल्लेख येतो, तेव्हा तेव्हा संविधान आठवतं, तेव्हा तेव्हा लोकशाही आठवते. आणि आत्ता आपण हुकुमशाहीकडे वाटचाल करतोय. कधीतरी एकदा चिंतन मंथन करा, आपले सगळे हक्क अधिकार डावलले जातात, घेतले जातात. त्याच्यामुळे जाता जाता मी पुन्हा एकदा विनंती करतो की ही लोकशाही आपण अधिकाधिक भक्कम करण्यासाठी प्रयत्न करूया. जय भारत, जय संविधान. धन्यवाद.